महादेवी हत्तीणीचा परतीचा मार्ग आता मोकळा झालाय आणि त्यामुळे Raju Shetty यांनी आनंद व्यक्त केलेला आहे. जनतेनं ताकद दाखवताच मुख्यमंत्र्यांना बैठक बोलवावी लागली. हा चमत्कार जनरेट्याचा आहे, अशी प्रतिक्रिया Raju Shetty यांनी दिली आहे. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी, पाहूयात.
कोल्हापूरकरांनी हा लढा हातात घेतला, कारण आपण पाहिलं की ज्या दिवशी मोर्चा काढला त्या दिवशी हजारो नाही तर लाखाच्या दरम्यान लोक रस्त्यावर होती. त्याचं सगळं फलित म्हणून कुठेतरी चर्चेला सुरुवात झाली.
निश्चितच आपल्या गावाकडे एक म्हण आहे, गाव करल ते राव करत नाही. तशा पद्धतीनं सारं कोल्हापूर, कोल्हापूरच काय, सीमा भागातले लोक आले, सांगलीतले लोक आले, मोठे शहरातलेच लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात, विद्यार्थी आले, स्त्रिया आल्या, मुली आल्या, लहान मुलं आली. या सगळ्यांनी जी ताकद दाखवली त्यामुळे कुठंतरी सरकारला सुद्धा खडबडून जागं व्हायला लागलं. तातडीनं मुख्यमंत्र्यांना बैठक बोलावावी लागली आणि सरकारच एवढं गंभीर झालं आहे म्हटल्यानंतर शेवटी Vantara ला सुद्धा त्याची दखल घ्यावी लागली आणि मठाचं बरोबरच होतं. आजही माझं म्हणणं आहे की आमची माधुरी धडधाकटच आहे, पण आता कायद्याच्या परिभाषेमध्ये बोलावं लागतं म्हणून मी मगाशी बोललो, आमची माधुरी धडधाकट आहे आणि ती परत येण्यासाठी जे काय कागदी घोडे नाचवायचे ते नाचवायचं काम चालू आहे. आणि त्यामुळं आत्ता माधुरी आधी धडधाकट होती आणि आताही धडधाकटच आहे आणि ती धडधाकट होऊनच परत येणार आहे. हा सगळा चमत्कार आहे तो जनरेटेचा आहे. जनता रस्त्यावर उतरल्यानंतर काय होतं याचं हे उत्तम उदाहरण आहे.
अशा प्रकारचा जो ज्या ज्या वेळेला मुद्दा समोर होईल त्या त्या वेळेला जनरेटा अशाच प्रकारे लागेल आणि सरकारला आणि इतर संस्थांना नमवेल अशा प्रकारचा विश्वास Raju Shetty यांनी महादेवी हत्तीनीच्या निमित्तानं व्यक्त केलेला आहे. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.